वळूयात पुढच्या बातमीकडे. सोनसाखळी चोरीचा प्रयत्न फसलाय. महिलेच्या धाडसामुळे चोरट्याला अद्दल घडलेली आहे. चोप देतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दिघा येथील विष्णुनगर परिसरामध्ये रस्त्यावरून जाणाऱ्या एका महिलेची सोनसाखळी चोरी करण्याचा प्रयत्न झाला. चोरट्याचाच हा प्रयत्न अंगाशी आलेला आहे. दुचाकीवर आलेल्या दोघा चोरट्यांपैकी मागे बसलेल्या चोरट्याने महिलेच्या गळ्यात सोनसाखळी चोरीसाठी हात घातला असता सदर महिलेने प्रसंगावधान साधत त्याच दरम्यान दुचाकी चालवणाऱ्या त्याच्या साथीदाराचा हात पकडला आणि दुचाकीला रस्त्यावरती पाडलं. यामध्ये गळ्यात हात टाकणारा चोरटा तर पळाला, मात्र त्याचा साथीदार सापडला. महिलेने आरडाओरड करता स्थानिक नागरिकांनी येत चोरट्याला चांगला चोप देत अद्दल घडवली आहे. चोरट्याला मोठ्या हिमतीने पकडण्याचं धाडस करणाऱ्या महिलेचं नाव भाग्यश्री गोस्वामी असून तिच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी नागरिकांनी चोरट्याला चोप देत असतानाचा व्हिडिओ व्हायरल होत असून नागरिकांनी चोरट्याला उचित कारवाईसाठी रबाळे MIDC पोलिसांच्या स्वाधीन केलाय. तर चोप देतानाचा हा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. या महिलेकडून चोरट्याला अद्दल घडवण्यात आलेली आहे.